समजायचे हो तुम्हाला कधी हे समजायचे, समजायचे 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 हो तुम्हाला कधी हे समजायचे. व्यसन कधी हे सोडायचे हो, व्यसन कधी हे सोडायचे. तुम्हाला कधी हे समजायचे हो, तुम्हाला कधी हे समजायचे. समजायचे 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 हो, तुम्हाला कधी हे समजायचे.
पात्रांची ओळख.
मी रमेश दारुड्या.
मी रमेशचा बाबा रामा.
मी रमेशची आई मैना.
मी रमेशची बायको पार्वता. मी रमेशची मुलगी दिया. मी रमेशचा मुलगा खुशाल. मी सरपंच.
मी पवार डॉक्टर.
ए रमेश, माझा चष्मा फुटला, मला हरसूला जायला पैसे दे.
अरे बाबा, आता माझ्याकडे पैसे नाही.
अरे रमेश, माझे पाय दुखतात, मला हरसूला जायला पैसे दे.
अगं आई, आता माझ्याकडे पैसे नाही. आता माझ्याकडे पैसे नाही.
पप्पा पप्पा, मला वही घेण्यासाठी पैसे दे.
आता माझ्याकडे पैसे नाही.
तुमचं तर रोजच असतं. पप्पा पप्पा, मला पेन घेण्यासाठी पैसे दे.
तुला मागच तर पेन घेऊन दिला होता.
हरवला.
कसा?
चोरला.
आता माझ्याकडे पैसे नाही. घरातले सारखे पैसे पैसे मागतात. मला तर दारू पिण्याची व तंबाखू खायत तर खिशात दोनशे रुपये हातात जातो दारू प्यायला.
अरे रमेश, तुझ्या बाबांचा चष्मा फुटला, तो घ्यायला पैसे नाही आणि दारू पियाला पैसे आहेत.
मी काही पण करेन, तुला काय?
अरे रमेश, आईचे पाय दुखतात, दवाखान्यात पै दवाखान्यात जायला पैसे नसतात व तंबाखू खाण्यासाठी, दारू पिण्यासाठी पैसे असतात.
मी काही पण करेन आई, तुला काय?
ओ ते बाय, काय झालं?
रमेशकडे दवाखान्यात जाण्यासाठी पैसे मागितले तर त्यांनी दिलेच नाही.
मी पण मागितले साखर आणा, पण दिलेच नाही. आई आई, काय झालं?
अगं, तुझ्या पप्पांकडे पैसे मागितले तर त्यांनी दिलेच नाही.
मी पण मागितले पण त्यांनी दिले नाही. आई आई, काय झालं?
अगं, रमेशकडे पैसे मागितले तर दवाखान्यात जाण्यासाठी त्यांनी दिलेच नाही.
मी पण पेन घेण्यासाठी पैसे मागितले तर दिलेच नाही.
राम राम सरपंच.
राम राम.
घरकुलचे पैसे जमा झाले का?
नाही.
नुकसानचे पैसे जमा झाले का?
नाही. तू सारखा गावात जाऊन भांडण करतो असे माझ्या कानावर ऐकू आलंय.
मी भांडण नाही करत, लोकच माझ्याशी भांडण करतात.
तुझा तसा नाहीच आहे. ते बघा पवार डॉक्टर आले, तेच खरी माहिती सांगतील.
राम राम रमेश.
राम राम पवार डॉक्टर.
काय चाललंय, कशाला मानताय?
घरातले सारखे माझ्याकडे पैसे पैसे मागतात व भांडण करतात.
अहो, दारू, तंबाखू, सिगारेट, मिसरी, गुटखा सतत खाल्ले शरीराचा नाश होतो, रोगप्रतिकार शक्ती कमी होते, परिवारांचे आणखी नुकसान होते. व्यसन सोडले पाहिजे.
मी आता व्यसन करणार नाही.
भारतात दररोज तीन हजार पाचशे लोक व्यसनामुळे मृत्यू पावत आहेत.
भारतात प्रत्येक सोळा सेकंदाला नवीन एक विद्यार्थी व्यसन सुरू करतो.
भारताच्या जगात तंबाखूमुळे होणाऱ्या तोंडाचा कॅन्सर पहिला क्रमांक लागतो.
व्यसन कोणी करू नये. कोणी करत असेल तर सोडून द्यावे.